नमस्कार, आत्ताच हाती आलेले सनसनीत मराठी बातमीपत्र आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य सध्या हिंदी सक्ती आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावरून राजकारणातील वातावरण चांगलंच तापताना दिसतंय. त्यात भर म्हणून की काय, पण उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याचं काम यावेळी केलंय. आज पुण्यातील कोंढवा कन्व्हेन्शन सेंटरमधील कार्यक्रमाच्या वेळी केंद्रीय मंत्री अमित शहा उपस्थित होते. नेहमीप्रमाणे Eknath Shinde हे अमित शहा यांच्या कौतुकाचे गोडवे गात होते. या गोडव्यामध्ये Eknath Shinde अनेक उपमाचा वापर करत होते, पण त्यांच्या गोडव्यांनी मर्यादा ओलांडली ती भाषणाच्या शेवटी. Eknath Shinde नेहमीप्रमाणे भाषणाच्या शेवटी जय हिंद जय महाराष्ट्र म्हटले आणि तेथून निघण्याच्या बेतात होते, पण क्षणातच त्यांना काहीतरी आठवलं आणि पुन्हा माईक समोर येऊन त्यांनी Jai Gujrat अशी घोषणा दिली.
आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, Jai Gujrat.
त्यांच्या या Jai Gujrat या घोषणेने महाराष्ट्रातील सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतलं आणि सर्वांच्याच भुवया उंचवल्या. महाराष्ट्रात होणाऱ्या अनेक मोठ्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांच्या प्रत्येक घोषणेला विशेष महत्त्व आहे आणि त्यात त्यांनी आज ही Jai Gujrat ही घोषणा केल्याने सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलंय. या कार्यक्रमाला गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत अनेक मंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टी तसेच शिंदे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये नवीन खुमखुमीत अशा चर्चेला निमंत्रण मिळाले आहे.